Hello everyone, तुमच्या सर्वांचं आपल्या इन्फिनिटी अकॅडमी चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आली आहे. तर बघा, पोलीस भरतीची शून्यातून सुरुवात कशी करावी, ठीक आहे, शून्यातून सुरुवात कशी करावी, ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर बेसिक जे आहे, पोलीस भरतीसाठी क्वालिफिकेशन किती पाहिजे, ठीक आहे. तर पोलीस भरतीसाठी बारावी पास पाहिजे, ठीक आहे, बारावी पास. आणि जर आर्मीसाठी करत असाल तुम्ही तर आर्मीसाठी दहावी पास सुद्धा होतो, ठीक आहे. आता बऱ्याच जणांना अकॅडमी जॉईन करता येत नाही, ठीक आहे, का कारण खूप जण काही खेड्यापाड्यातील लोक असतात, काही कारणामुळे त्यांना बॅच किंवा अकॅडमी जॉईन करायची असते, पण काही कारणामुळे त्यांना ते पॉसिबल होत नाही, ठीक आहे. अशांना, अ, अशांनी लाईव्ह सुद्धा जे सेशन आहे ते लाईव्ह सेशन आपले अटेंड करू शकता, आपलं टेलिग्राम चॅनल, ठीक आहे. त्यानंतर युट्यूबला लाईव्ह सेशन असतात, ते सगळं लाईव्ह सेशन तुम्हाला पाहायचे आहे, ठीक आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले असतील तर नक्कीच तुम्हाला आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन जे काही असतील ते सगळे तुम्हाला येतील, ठीक आहे. त्या तेव्हा लाईव्ह मध्ये सुद्धा तुमचे जे काही डाऊट असेल ते क्लिअर होणार आहे, ठीक आहे. राहिला प्रश्न ग्राउंडचा, तर ग्राउंड जेव्हा करायचं असेल तर तुम्ही ग्राउंड ग्रुपमध्ये सुद्धा करू शकता, ठीक आहे. अ, कारण की ग्रुपमध्ये करण्याचा एक बेनिफिट असा आहे की बघा, आपण जेव्हा म्हणतो की बाबा माझं मी करेन, माझी मी प्रॅक्टिस करेन, पण कसं आहे की माझं जेवढं नॉलेज आहे तेवढंच मी करणार. जर मी ग्रुपमध्ये करणार तर त्यांचं सुद्धा नॉलेज असतं, ठीक आहे. काही गोष्टी जे मला माहित आहेत त्या गोष्टी त्यांना माहीत नसतील किंवा ज्या मला माहीत नाही गोष्टी त्या त्यांना माहीत असेल, ठीक आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये सर्कलमध्ये केलं तुम्ही प्रॅक्टिस तर कसं आहे की ज्यांना जे माहीत नसेल त्यांना ते सुद्धा माहीत पडेल, ठीक आहे. आणि तुमची जी काही, अ, प्रॅक्टिस असेल ती सुद्धा ग्राउंड तुमचा क्लिअर होऊन जाणार, ठीक आहे. आता बघा, ह्याच्यामध्ये मेन शंभर मार्काचे काय असते लेखी, लेखी काय असते शंभर मार्क, ठीक आहे. आणि ग्राउंड, ग्राउंड असतो आपला फिफ्टी मार्क्स, ठीक आहे ना. फिफ्टी मार्क्सचा काय ग्राउंड आणि शंभर मार्काची लेखी. मग त्या शंभर मार्कामध्ये तुम्हाला कोणते कोणते विषय असतात तर बघा, मराठी असतं, व्याकरण, ठीक आहे, मराठी असतं, त्यानंतर गणित असतं, बुद्धिमत्ता आहे, जी के आहे, सायन्स आहे, हिस्ट्री आहे, ठीक आहे, जॉग्राफी आहे, हे सगळे विषय तुम्हाला आहेत. मग ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणणार तर बघा, गणित विज्ञान, वि-, गणित आणि बुद्धिमत्ता जरा हार्ड वाटते, ठीक आहे ना. बुद्धिमत्ता एक थोडंसं आहे म्हणजे नॉर्मल, पण गणित आहे जे खूप सर्वांना कठीण जातं, बरोबर ना, कारण गणितामध्ये खूप अवघड टॉपिक आहेत जे सॉल्व्ह करायला सुद्धा टाइम लागतं. शॉर्ट ट्रिक हवी असतात आम्हाला पूर्ण टॉपिकच्या, ठीक आहे, आणि जेवढी प्रॅक्टिस करू तेवढीच कमी आहे, बरोबर ना. तर बुद्धिमत्ता गणित बघा, बुद्धिमत्ता गणित अत्यंत टॉपिक बघा, गणित जर आपण एकदा समजायला गेलो ना तर खूप सोपं आहे, पण जर आपण त्याला समजूनच घेतलं नाही त्या विषयाला तर मग तो आपल्याला कधी समजणार का? नाही समजणार, बरोबर, बरोबर ना.
त्यानंतर आता या गोष्टी सगळ्या तुम्हाला माहित आहेत, पण आम्हाला गायडन्स करायला कोण नाही असा सुद्धा खूप जणांचा प्रश्न असतो. ठीक आहे, कारण गायडन्सला सुद्धा कुणीतरी हवं असतं आम्हाला, कारण की कसं फक्त एवढंच आम्ही लेखीचं केलं, ग्राउंड केलं आणि झालं असं नाही, तर आपल्याला कोणीतरी गायडन्स करायला सुद्धा हवं असतं. आता बरेच जण म्हणतात बघा ग्राउंड करताना की खूप जण बघा जिम करताना जे काही असे मोठे मोठे डब्बे घेतात, ते सगळे ओट्स वगैरे जे काही असेल, ठीक आहे, एनर्जी ड्रिंक वगैरे काय ते घेतात, ठीक आहे, तर सगळे प्रोटीन्स वगैरे, ठीक आहे. पण एवढं सगळं घेण्याची गरज आहे का त्यांच्यासाठी? नाही. तर आपण घरगुती जे खातो म्हणजे कडधान्य आलेले जे काही मूग मटकी ते खाल्लं, ठीक आहे, त्यानंतर दर अंडी खाल्ली आपण, ठीक आहे, अजून जर तुम्ही म्हणत असाल तर आपले गूळ खाल्ले, शेंगदाणे खाल्ले, ह्या गोष्टी जरी तुम्ही केल्या ना तरी इनफ आहे, ठीक आहे. त्यामुळे बाकी दुसऱ्या काही गोष्टी घ्यायची काही गरज नाही, ठीक आहे. आणि जर तुम्हाला इथे बघा आपली जी आपण पोलीस भरतीसाठी बघा आता आपण शून्यातून सुरुवात करतोय, ठीक आहे, तर आपल्या सगळ्यात अगोदर कोणते कोणते टॉपिक आहेत ते माहीत पाहिजे, कोणते विषय आहेत ते माहीत पाहिजे, ठीक आहे. जर तुम्ही गणित करताय तर त्याची एकदम शून्यापासून सुरुवात पाहिजे. अगदी तुम्ही चौथी पाचवीला असताना पाढेपाठ करायचे, त्याची गरज तुम्हाला आता लागणार आहे, ठीक आहे. म्हणजे तीस पर्यंत पाढेपाठ असणं, वर्ग पाच असणं तीस पर्यंत, घन पाठ असणं, ठीक आहे, घनमूळ वर्गमूळ, समसंख्या विषमसंख्या मूळ संख्या कशाला म्हणतात, ह्या गोष्टी तुम्हाला पाठांतर पाहिजे, ठीक आहे. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ना अगदी बेसिक गोष्टी आहेत, ह्या बेसिक गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजेत, ठीक आहे ना. कोणत्या विषयाला कोणतं किती वेळ देणार, ग्राउंडला किती वेळ देणार आहात, ठीक आहे ना. मोस्टली ग्राउंड आपण सकाळी करतो, तर सकाळी लवकर कितीला उठायचं, चारला उठायचं, पाचला उठायचं, ग्राउंड किती वेळ करायचं. त्यानंतर आपला स्वतःचा सेल्फ स्टडी असतो, तो सेल्फ स्टडी करून तुम्हाला बाकी लाईव्हचे सेशन अटेंड करायचे. ज्याने कोणी बॅच घेतली असेल तर बॅचचे सेशन अटेंड करायचे तुम्हाला, लाईव्हचे सेशन अटेंड करायचे, सेल्फ स्टडी तुम्हाला करायचं आहे, ग्राउंड करायचं आहे. म्हणजे एवढ्या साऱ्या गोष्टी तुम्हाला दिवसामध्ये मॅनेज करायच्या आहेत चोवीस तासामध्ये, ठीक आहे. एखादं टाइम टेबल तुम्हाला करायचंय, त्या टाइम टाइमनुसार तुम्हाला सगळं करायचंय. म्हणजे पूर्ण एक मॉर्निंग पासून ते नाईट पर्यंत जेवढं टाइम, म्हणजे तुम्ही जेवणाला किती वेळ घालवता, जास्त तुम्हाला मोबाईल बघायचा नाही, जसं की आपण रील्स बघतो, आपण म्हणतो पाच मिनिट रील्स बघू, पण बघता बघता आपल्याला अर्धा तास होऊन जातो, कळत नाही, ठीक आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत सगळ्या, ठीक आहे. आणि जास्तीत जास्त काय करायचे तुम्हाला पीडीएफ सॉल्व्ह करायचे, मॉक टेस्ट असतात, मॉक टेस्ट द्या, बरोबर. खूप पीडीएफ सॉल्व्ह करा सगळ्या, म्हणजे पूर्ण जे काही एमसीक्यूज असतात त्याचा पीडीएफ सॉल्व्ह करत जावा. मॉक टेस्ट दिसली ना दिसली की लगेच सॉल्व्ह करत जा, ठीक आहे. जे तुम्हाला कठीण वाटते ते एका पेजवर लिहून घ्या. नेक्स्ट नेक्स्ट डेला आपलं सेशन असेलच, त्यावेळी ते डाऊट क्लिअर करा, ठीक आहे. डाऊट फक्त एका पेजवर लिहून ठेवायचे, सगळे जे डाऊट आहे ते क्लिअर करायचे, ठीक आहे तुम्हाला. आणि बेसिकली तुम्हाला जर लेखी तुम्हाला शंभर मार्काला आहे, बरोबर ना, शंभर मार्काला आहे लेखी, तर तुम्हाला जास्त भर त्यावर द्यायचंय.
बरोबर ना? कारण की जे कठीण विषय आहेत, जे तुम्हाला खूप हार्ड वाटतंय त्याला जास्त प्रायोरिटी दिली पाहिजे तुम्ही, बरोबर ना? जे इझी आहे त्यांना जास्त काही प्रायोरिटी नाही दिली तरी चालेल, पण जे काही तुम्हाला कठीण वाटतंय त्याला पहिले द्या. ठीक आहे. त्यानंतरला एक प्रश्न पडतो, बुक कोणते घ्यावे, बरोबर? तर बुक कोणतं घ्यायचं आहे? तर मी तर सांगेन तुम्हाला कोणतं बुक यूज करण्यापेक्षा तुम्ही स्वतःचं बुक रेडी करा. म्हणजे कसं की आता आपण सेशन घेतोय, तुम्ही बॅच जॉईन केली तर बॅचमध्ये तुम्हाला एखादा टॉपिक पूर्ण बेसिक पासून समजवला जाईल, त्याची कॉन्सेप्ट तुम्हाला क्लिअर केली जाईल, ते तुम्हाला लिहायचं आहे. जेव्हा तुम्ही लेक्चरला बसणार तेव्हा तुम्हाला वही पेन घेऊन जायचे. मी तुम्हाला इथे सांगणार पण तुम्हाला ते तुमच्या स्वतःच्या ओन वर्ड्सने तुम्हाला लिहायचे आहे त्या गोष्टी. ठीक आहे, म्हणजे स्वतःचे नोट्स तयार करा. ठीक आहे ना. जर तुम्ही स्वतःचे नोट्स दिले तर तुम्ही कधीच विसरू शकणार नाही. तुम्ही कधी चार वर्षांनी जरी किंवा क-, किती महिन्यांनी जरी ते उघडलं ना तरी ते तुम्हाला समजण्यात येतील की बाबा मी हे काय लिहिलं होतं. त्यामुळे स्वतःचं लिहित जा. गणित बुद्धिमत्ता जे आहे ते स्वतःचेच ओन वर्ड्स लिहित जा. ठीक आहे. सूत्र जे असतील ते एका पेजवर लिहून घ्या. कोणते कोड जर मी दिले तुम्हाला तर ते कोड एका पेजवर लिहून घ्या, पाठांतर करा. ठीक आहे. ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आणि ह्या गोष्टी जर तुम्ही एकदम परफेक्ट बुकमध्ये एकदम लिहून ठेवलं, एकदम सेफली सगळं केलं, म्हणजे सगळ्या गोष्टी टाइम टू टाइम आणि सगळं केलं ना, तर तुम्हाला पोलीस भरती होण्यापासून कुणीच अडवणार नाही आणि तुम्ही नक्कीच पोलीस भरती क्लिअर करू शकता. कधी? जेव्हा तुम्ही परफेक्ट जे काही स्टडी प्लॅन असेल ते तुम्ही करू शकता आणि जे पण जे काही कशापासून शून्यातून सुरुवात कशी करावी हे तुम्हाला माहीत पाहिजे. ठीक आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला शेअर, लाईक, कमेंट करायचे. Thank you.